शासनानं या नवरात्राच्या अगोदर आमचा अहवाल सादर करण्यात यावा, नाहीतर आम्ही ठिय्या आंदोलनापासून सुरुवात करू आणि आमरण उपोषण आणि आत्मदहनापर्यंत आम्ही नक्कीच जाऊ. आपण सर्व पत्रकारांनी आमची म्हणणं जे आहे शासनापर्यंत पूर्व मांडावं आणि आमचं जे दुखणं आहे गेल्या 75 वर्षापासूनचं, जे आमची संवैधानिक एंट्री जे झालेली आहे काका कालेलकर आयोगामध्ये, गोवारी सबट्राईब ऑफ गोंड, गोंडांची उपजमात आहेत गोंड गोवारी, तर ते म्हणणं जे आहे शासनानं रीतसर वडणे कमिटीच्या माध्यमातून दिसू द्यावं आणि आम्हाला रीतसर कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावं, यासाठी ही पत्रकार परिषद आहे. या नवरात्रीच्या अगोदर आपण शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचावा एवढीच अपेक्षा आहे.
याबाबत काही आयोगाकडे काही तक्रार वगैरे केली आहे आपण?
आम्ही रितसर निवेदनं दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्री साहेबांना, आदिवासी विभागांना आणि विशेषतः जे बहुजन कल्याणकारी योजनेअंतर्गत जे आता त्यांनी विशेष तरतुदीच्या अंतर्गत आदिवासीच्या धर्तीवर काढलेले आहे, याच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही त्याचा निषेध सुद्धा केलेला आहे, कारण की त्यांनी वडणे कमिटीचा उल्लेख केलेला आहे. जे वडणे कमिटी फक्त आदिवासी गोंड गोवारी जमातीसाठीच नेमल्या गेली होती, पण त्यामध्ये कुठेतरी आमच्यासोबत डावलण्याचं काम केलं गेलं. शासनानं आमचं ऐकून घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
तुमच्या समाजाला.